नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे यांच्या मराठा आंदोलनाला मोठं यश मिळालं असून मराठा समितीने हैदराबाद गॅझेट मान्य असल्याचं सांगितले. त्यानुसार गावातील, नात्यातील, कुळातील लोकांना चौकशी करून कुणबी प्रमाणपत्र देणार असल्याचं उपसमितीने मनोज जरांगे यांच्यासमोर मान्य केलं. तसेच सातारा गॅझेटच्या मागणीवर जलद गतीने निर्णय घेणार असल्याचंही या उपसमितीने मान्य केलं आहे. मनोज जरांगे यांनी आझाद मैदानावरील उपोषणाची सांगता केल्याचं यावेळी जाहीर केलं. त्यांनी राज्य सरकारचे आभार मानले. मराठा आणि कुणबी एकच असल्याची मागणी जरांगे यांनी केली होती. त्यावर ही प्रक्रिया किचकट आहे, त्यासाठी 1-2 महिन्यांचा वेळ द्यावा अशी मागणी समितीने केली आहे. मराठा नेते मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी 8 मागण्या मान्य केल्या होत्या. त्यावर मराठा उपसमितीकडून 6 मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. हैदराबादच्या गॅझेटची तातडीने अंमलबजावणी करण्यात येणार आहे. तसेच उपसमितीने मसुद्यामध्ये ज्या गोष्टी नमूद करण्यात आल्या आहेत त्यावर तातडीने GR काढण्यात येणार असल्याचा शब्द उपसमितीने दिला आहे. उपसमितीने मागण्या मान्य केल्यानंतर त्याचा तातडीने GR काढावा, GR काढल्यानंतर एका तासात मुंबई रिकामी करतो असे नेते मनोज जरांगे म्हटले. मराठ्यांच्या मागण्या मान्य झाल्यानंतर आंदोलकांनी एकच जल्लोष केला. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी, नाशिक. धन्यवाद.